या मोहिमेच्या माध्यमातून आम्हा सर्वांमध्ये ब्रह्मतेज आणि क्षात्रतेज निर्माण होऊ दे.
आहे.
धर्मरक्षणासाठी, हिंदू संघटनसाठी आम्हा सर्वांना प्राणपणाने प्रयत्न करता येऊ दे. यासाठी तुम्हीच आम्हाला भक्ती द्या, शक्ती द्या, अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे कोठे करील तयाचे,
तुझ्या कॅमेऱ्यातून काढ ना, ह्यातून काढ, तू काढ, तू व्हिडिओ काढ.
परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे.
मग आता व्हिडिओ काढ फक्त. हा तो बटन दाबून.
हिंदूंनो, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, परंतु ही स्थापना करत असताना महाराजांनी
काळा काळा दिसलं तिथे चालवला.
आई तुळजाभवानी देवीचा सतत नामजप करत एक आध्यात्मिक बळ प्राप्त केलं आणि या आध्यात्मिक बळाच्या जोरावरती, ब्राह्मण तेजाच्या बळावरती स्वतःमध्ये एक क्षात्रतेज निर्माण करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आपण सुद्धा हे सर्व धर्मकार्य करत असताना आपल्या पाठीशी सुद्धा आध्यात्मिक बळाची आवश्यकता आहे आणि म्हणून आज आपल्यामध्ये सुद्धा हे आध्यात्मिक बळ प्राप्त व्हावं,
फुल नाही, ती काळा काळा दाखवते ना. सोड, जाऊ दे, मेमरी कार्ड फुल झालं.
त्यामुळे आज आपण त्या भगवंताची शक्ती प्राप्त होण्यासाठी, आदर्श असं रामराज्य निर्माण करण्यासाठी, त्या प्रभू श्रीरामांची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी बसून प्रभू श्रीरामांचा नामजप करून 5 मिनिटं त्या प्रभू श्रीरामांची शक्ती, त्या श्रीरामांची भक्ती आज आपण आपल्यामध्ये निर्माण करून या धर्मकार्यासाठी आपण ती घेणार आहोत.
झुमत नव्हते.
आणि सर्वांनी या प्रभू श्रीरामाच्या तत्वाचा लाभ करून घेण्यासाठी आपण सर्वांनी खाली बसूया. आपल्या
दुसरा हे आहे.
एक दिवस शिवरायांच्या सानिध्यात या मोहिमेच्या माध्यमातून जे कोणी सर्वजण एकत्र आले
थांब,
दुसरी व्हिडिओ
सर्वांनी खाली बसूया आणि
ही कुठली काढते आपण?
साधी नॉर्मल व्हिडिओ.
आपण एकत्रित नामजप करूया. भाव तेथे देव या अध्यात्माच्या सिद्धांताप्रमाणे आपण सर्वांनी भाव ठेवूया. हिंदूंना हे महत्वाचं काय?